एकदा खाल तर परत परत याल. चवीचं खाणार त्याला आम्ही देणार. ओम श्री गुरुमाऊली मसाले. मटणाचा तांबडा पांढरा रस्सा असो की शाकाहारी रस्सा, चटणी फक्त ओम श्री गुरुमाऊलीची. आमच्याकडे शुद्ध तेलात बनवलेली चटणी मिळेल. विविध प्रकारच्या शेवया मिळतील. विविध प्रकारच्या रश्श्यांसाठी लागणारे वाटण मिळेल. आम्ही अत्याधुनिक मशिनरीवर शुद्ध तेलात चटणी बनवतो. विविध प्रकारच्या मसाल्यांसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता: ओम श्री गुरुमाऊली मसाले सेंटर, विट्याचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी विद्यालयाजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. काँग्रेसच्या भाऊंच्या हातात कमळ?;भारतीय जनता पार्टीकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. विटा नगर परिषद निवडणुकीतील इच्छुक उमेदवारांच्या भारतीय जनता पक्षाकडून मुलाखती घेण्यात आल्या. आदर्श महाविद्यालयाच्या प्रांगणात इच्छुकांची उपस्थिती दिसत होती. यावेळी काँग्रेस पक्षाचे नेते अशोकभाऊ गायकवाड यांचे चिरंजीव अजित गायकवाड हेही उपस्थित होते. त्यामुळे काँग्रेसच्या भाऊंच्या हातात कमळ दिसणार का, अशी जोरदार चर्चा सुरू झाली आहे. डिसेंबरमध्ये होणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत अनेक उत्साही उमेदवारांच्या भारतीय जनता पक्षाच्या वतीने मुलाखती घेण्यात आल्या. यामध्ये अंदाजे बहात्तर इच्छुक उमेदवारांनी मुलाखती दिल्या, तर सतरा इच्छुक उमेदवार बाहेरगावी असल्याने त्यांचे प्रतिनिधी अर्ज घेऊन मुलाखतीसाठी उपस्थित होते. त्यांच्या मुलाखती दुसऱ्या टप्प्यात घेण्यात येतील. या मुलाखतीसाठी अत्यंत उत्साहाच्या वातावरणात इच्छुक उमेदवार आपल्या कार्यकर्त्यांसह उपस्थित होते. या मुलाखतीसाठी पक्षाच्या वतीने माननीय आमदार सत्यजित भाऊ देशमुख, आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार श्री पृथ्वीराज बाबा देशमुख, श्री सम्राट बाबा महाडिक, जिल्हाध्यक्ष भारतीय जनता पार्टी सांगली, श्री वैभवदादा पाटील, माजी नगराध्यक्ष विटा नगर परिषद, श्री ब्रह्मानंद पडळकर, माजी सभापती समाज कल्याण जिल्हा परिषद सांगली, श्री किरण भाऊ तारळेकर, माजी उपनगराध्यक्ष, अनिल अप्पा बाबर, माजी नगरसेवक, श्री विलास काळबागे, सरचिटणीस भारतीय जनता पार्टी सांगली जिल्हा, श्री दाजी पवार, तालुकाध्यक्ष भारतीय जनता पार्टी, श्री संग्राम माने, ओबीसी जिल्हाध्यक्ष इत्यादी मान्यवर मुलाखत घेण्यासाठी उपस्थित होते.